हा टेम्पो मधले बसलेले MH 28 तुमचे आले का सगळे? आले का? हा 232 मधले सगळे आले का? चला वरा वरा. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. वैकुंठवासी डॉक्टर चंदूभाऊ कलंत्री उर्फ बाबूजी यांच्या प्रेरणेतून व समस्त कलंत्री परिवाराच्या संकल्पनेतून आषाढी वारीहून परत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं कलंत्री परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच या कार्यक्रमाला स्वागत करण्यासाठी आमचे बाबूजीचे ज्येष्ठ चिरंजीव वकील साहेब, दुसरे चिरंजीव डॉक्टर बहादूर भाऊ कलंत्री हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. राजेंद्र कलंत्री हे सुद्धा आणि आमचे कलंत्री परिवाराचे सर्वात ज्येष्ठ सत्यनारायणजी वकील साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. हा ट्रक ट्रक साईडला थांबवा. मंगलमूर्ती ट्रक, मंगलमूर्ती ट्रक साईडला थांबवा. प्रसाद घेण्यासाठी कलंत्री परिवाराची सर्वांना नम्र विनंती. पंढरपूरहून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना विनंती. हा पिकअप गाडी साईडला थांबवायची. टेम्पो टेम्पो साईडला थांबवा. पंढरपूरहून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना विनंती, कलंत्री परिवाराची सर्वांना नम्र विनंती, प्रसाद घेतल्याशिवाय कुणी पुढे जायचं नाही. हा टेम्पो टेम्पो साईडला थांबवायचा आहे. प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. तसेच विकासनामा या पेपरचे पत्रकार बालासाहेब फपाळ यांचं सुद्धा या ठिकाणी बातमी देण्यासाठी आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा कलंत्री परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. विकासनामा चॅनल, त्यांच्या विकासनामा पेपर या पेपरचे पत्रकार, माजलगाव तालुक्यातले ज्येष्ठ पत्रकार, अनेक ग्रामपंचायतचा सरपंचाचा अनेक मुलाखती घेणारे पत्रकार बालासाहेब पपाळ हे सुद्धा या ठिकाणी बातमी देण्यासाठी त्यांचं आगमन झालंय. हा भव्य दिव्य कार्यक्रमाची बातमी देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
हा आगळा वेगळा कार्यक्रम कलंत्री परिवारातर्फे आयोजित केलेला आहे. हिंदू बोलेरो क्लोजर क्लोजर साईडला घ्या. प्रसाद घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका. बोलेरो गाडीमधले या सर्व पंढरपूरहून येणाऱ्या भाई भक्तांना कलंत्री परिवाराची नम्र विनंती. प्रसाद.